आपल्या शेतकऱ्यांसाठी. इथला शेतकरी कष्टाळू आहे, इथला काळ्या आईची सेवा मनोभावे करणारा आहे. मी देखील मगाशी सांगितलं, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांच्या भावना समस्या मला कळतात आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी आमचं सरकार नेटाने प्रयत्न करतंय. कापूस सोयाबीनच्या हमी भावाचा प्रश्न असो, बी बियाणे उपलब्ध होण्याचा प्रश्न असो, गरजू शेतकऱ्यांचं कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रश्न असो, विदर्भातील शेतकऱ्यांची प्रश्नांची जाणीव आपल्या सरकारला आहे. आणि म्हणून पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या पाचही जिल्ह्याच्या विकासासाठी महायुती कार्यरत आहे, प्रयत्नशील आहे. आणि मग संपूर्ण विदर्भ, मराठवाडा इथं सिंचन प्रकल्प आपण केले. महाविकास आघाडी सरकारमध्ये फक्त तीन सिंचन प्रकल्पाला मान्यता दिली. मला आठवत आहे की मी आणि देवेंद्रजी पहिला जेव्हा शपथ घेतली तो पहिला निर्णय आम्ही सिंचनाच्या प्रकल्पाचा घेतला. विदर्भातले सिंचन प्रकल्प असतील, मराठवाड्यातलं वॉटर ग्रीड असेल, नदी जोड प्रकल्प असतील, आणि त्याचबरोबर तुमच्या संजय राठोड यांना देखील पुण्याचं काम करण्याचं खातं दिलेलं आहे. जलसंधारण किती ठिकाणी पाणी दिलं तुम्ही, किती ठिकाणी बंधारे बांधले, किती कोटी, अक्का सगळीकडे. मंत्री काय तू यवतमाळचा आहे का फक्त? पाच हजार कोटी रुपयाचे बंधारे तुमच्या संजय राठोडने बांधले महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी मगाशी संजय सांगत होता एम I D C पाहिजे, इथे उदय सामंत आहेत, कुठं एम I D C करता येईल तो या तुमच्या अधिकाऱ्यांना पाठवा आणि त्याचं सर्वेक्षण करा. इथल्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजीरोटी मिळालं पाहिजे. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई शहरात इकडं शहरात जाता कामा नये, हे देखील आपल्याला केलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो, आज मी तुम्हाला भेटायला आलोय, आज तुमचे मी आभार मानायला आलोय की तुम्ही या यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील किती इथं पाच पाच महायुतीचे आले ना आमदार, महायुतीचे महायुतीचे पाच आमदार आपण निवडून दिले. आपण मोठं काम केलंय म्हणून आमची जबाबदारी पण मोठी आहे. आणि म्हणून आता आपल्याला शिवसेना घराघरापर्यंत पोचवायची आहे, गाव तिथं शिवसेना करायची आहे, तांड्या तांड्यावर शिवसेना न्यायची आहे, प्रत्येकाच्या मनामनामध्ये शिवसेना पोचवायची आहे.
आणि म्हणून हिंदीमध्ये म्हणतात, न पूछो पता हमारा, न पूछो पता हमारा, हम लोगों के दिलों में बसते हैं. हे आपल्याला काम करायचं आहे. या आपल्या योजना आपण केल्यात त्या लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. आणि म्हणून आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात शिवसेना घराघरात न्यायची आहे. पाच वर्ष खूप चांगलं काम करा आपण. सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, गाफील राहू नका. आणि विधानसभेत यश मिळालं म्हणून हे पुरेसं नाही, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या देखील आपल्याला जिंकायची आहेत. सगळीकडे भगवा फडकवायचा आहे. आणि म्हणून या मी आपल्या व्यासपीठावरच्या नेत्यांनाही सांगू इच्छितो, आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, हे समोर बसलेले कार्यकर्ते जे आहेत हे शिवसेनेसाठी तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करतात, निवडणुकांमध्ये प्रचार करतात, तुम्हाला निवडून आणतात, माझ्या सकट सगळ्यांना. आणि म्हणून जेव्हा ते अडचणीत असतात, जेव्हा कार्यकर्ता संकटात असतो, त्यावेळेस मात्र त्याची अडचण दूर करायचं काम नेत्याने केलं पाहिजे ही अपेक्षा त्याची असते. आणि म्हणून त्या संकटात धावून जाणं ही आपली जबाबदारी आहे. कार्यकर्त्याला जपा, त्याला वाढवा, त्याच्या संकट समयी धावून जा. हाच कार्यकर्ता तुम्हाला आणि शिवसेनेला पुढे नेणार आहे. शिवसेना वाढवण्याचं काम हाच कार्यकर्ता. मग माझी लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, लाडका कष्टकरी असेल, लाडके ज्येष्ठ असतील, हे आपलं ही आपली ताकद आहे, हे आपलं कवच आहे. आणि म्हणून याला जपलं पाहिजे. हा पक्ष, ही शिवसेना कोण्या मालक आणि नोकर इथं नाहीत, इथं सर्व कार्यकर्ते आहेत, इथं सर्व कार्यकर्ते आहेत. बाळासाहेब जसं म्हणायचे, सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तसे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. इथं कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. जो प्रामाणिकपणे काम करेल तो पक्षात पुढे जाईल. त्यामुळे इथं काही वशिला नाही, इथं कसलं काही नाही, इथं काम काम आणि कामाला महत्व देणारा हा आपला पक्ष आहे. काही लोक नोकर आणि मालक समजायचे, काही लोक कसपटा समान कार्यकर्त्यांना समजायचे. या एकनाथ शिंदेला देखील तुम्ही कसपटा समान समजले, एकनाथ शिंदेला तुम्ही हलक्यात घेतलं, पण एकनाथ शिंदे या बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा कट्टर शिवसैनिक, त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आणण्याचं काम केलं. एवढी ताकद या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली, एवढे आशीर्वाद आणि ऊर्जा आणि प्रेरणा दिली, आणि म्हणून मी काम करू शकलो.
याचं मला समाधान आहे, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून यापुढे हा एकनाथ शिंदे या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी कायम सुखदुःखामध्ये, मगाशी इर्शाळवाडीचं उदाहरण दिलं संजयने, जिथं जिथं संकट आहे, जिथं जिथं आपत्ती आहे, जिथं जिथं पूर आलाय, महापूर आलाय, तिथं पहिला धावून जाणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे आणि पुढे राहील. म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपले आभार मानतो. येताना बघितलं रस्त्याच्या दुतर्फा सगळे लोक होते, स्वागत करत होते, आशीर्वाद देत होते. बिल्डिंगच्या वरती टेरेसवर बघितलं गर्दी, सगळीकडे गर्दी. हे प्रेम जे आहे हीच माझी ऊर्जा आहे, हीच माझी प्रेरणा आहे. हे सगळ्यांच्या नशिबी नसतं आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की तुमच्यासारखे आशीर्वाद देणारे हात माझ्या पाठीशी आहे.